नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ आहे ना, म्हणजे तुम्हाला थंबनेलवरनं तर कळालंच असणार आहे, पण आजचा व्हिडिओ ना खरं सांगते खूप छान मस्त मजेशीर असा होणार आहे. तर संपूर्ण बघा स्किप न करता. तर आहे ना आज आहे ना आमच्या कंपनीमधलं आहे ना हळदी कुंकू आहे. म्हणजे कंपनीमधल्या ज्या बायका आहे त्यांच्यासाठी ना मी दरवर्षी हळदी कुंकू गेम्स वगैरे जसं घरात करते तसं सेम आहे ना कंपनीमधल्या बायकांसाठी पण मी करत असते. सो आता आज आहे ना मी म्हणजे आज रविवार आहे, तर रविवारी कसं सुट्ट्या असतात सगळ्यांना आणि त्यामुळे ना मग मी ना हळदी कुंकू आजच ठेवलेलं होतं. म्हणजे सुट्ट्या म्हणजे रुचिकाला पण सुट्टी आणि ह्या दोघांचा दोघांना पण सुट्टी असते म्हणून, आणि मी थोडीफार मोकळी असते कामाच्या ह्याच्यामध्ये म्हणून मग आज ठेवलं मी. आणि इथे आहे ना सगळे काही गिफ्ट्स वगैरे हळदी कुंकाचं जे वाण आहे तर ते पण लगेच पिशवीमध्ये भरून घेतलं. आणि साडी दरवर्षी मी साडी ठेवत असते, तर ती साडी घेतली आहे मी. आणि आता मी आली आहे स्वीट मार्टमध्ये, कारण की मला बायकांसाठी आणि कंपनीतले जे माणसं म्हणजे मुलं आहेत त्यांच्यासाठी ना नाश्ता घ्यायचा होता, म्हणजे समोसे. तर त्याची मी ऑर्डर दिली इथे. आणि इथे रुचिकाचं चालू आहे, काय ज्यूस घेणं किंवा ताक घेणं असं ना तिथं दो चालू होतं आणि ते मी शूट करत होती आणि ती लपत होती. तर चला आता इथं मी आली आहे कंपनीमध्ये. आता इथं व्यवस्थित आहे ना सगळं काही सामान आहे ना काढून घेते मी आणि ताट पण आहे ना इथं हळदी कुंकाचं आहे ना रेडी करते मी. आणि जे गेमसाठी लागणारं जे सामान आहे ते पण आहे ना व्यवस्थित असं काढून ठेवते. आणि नंतरून आहे ना मग मी त्यां त्यांना आहे ना समजून सांगणार आहे कोणकोणते गेम आहे. तर ॲक्च्युली दोनच गेम ठेवलेले आहे, म्हणजे एक गेम गिफ्टसाठी आणि दुसरा असा आहे ना फनसाठी ठेवलेला आहे मी. आणि एक गेम आहे ना म्हणजे जो आहे विस्पर गेम, तो आहे ना तुम्हाला थोड्या वेळाने म्हणजे पुढे गेल्यानंतर कळेलच, त्याची खरंच खूप म्हणजे खूप गंमत झालेली आहे. तर तो एक गेम आणि साडीसाठी एक गेम, तो सगळ्यांसाठीच म्हणजे सगळे मिळून खेळणार आहेत. तर आता चला इथे ना ताट रेडी करते आहे मी आणि तुम्हाला दाखवतेच कसं खेळणार आहोत आम्ही गेम आणि ते. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला आता इथे गेमची ना सुरुवात करणार आहोत आणि गेम आहे ना कंपनीच्या बाहेरच खेळणार आहोत. कसं मोकळी जागा आहे आणि मज्जा पण भरपूर येणार आहे मोकळ्या जागेमध्ये. तर आता इथे दोन आहे ना मी कागदी ग्लास घेतलेले आहेत आणि दोन प्रकारच्या म्हणजे बांगड्या घेतलेल्या आहेत कलरफुल. तर त्या ज्या बांगड्या आहेत ना त्या ग्लासामध्ये टाकायच्या आहेत, म्हणजे पण ग्लास आहे ना उलटा ठेवलेला आहे मी. आणि जी पेन्सिल आहे ना पेन्सिलने ना उचलून आहे ना ती एक एक बांगडी आपल्याला त्या ग्लासामध्ये टाकायची आहे अर्ध्या मिनिटामध्ये. आणि दोघींमध्येच हा गेम खेळणार आहोत, दोघी दोघींमध्ये असं खेळणार आहोत. आणि मग जो विनर होणार तर मग त्याला गिफ्ट भेटणार आहे. तर असा गेम खेळणार आहे. आणि दुसरा पण गेम कोणता आहे तो पुढे गेल्यानंतर तुम्हाला कळेलच.
दोन दोन आले.
झालं.
झालं झालं झालं. हां, किती आहे मोजा आता, किती आहे?
थांब.
अर्धे वेट होते.
एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
आठ आहेत. ॲटलिस्ट नऊ तरी करा हां, म्हणजे मग विनर असं
हा स्टार्ट.
एक
होईल होईल होईल. ग्रीन पण घाला.
टाका हाताने.
झालं.
नाही, किती आहे मोज?
One two three four five six seven. एक कमी केलं. सात.
म्हणजे ती जिंकली ना.
जिंकल्या. हा.
हां,
हम्म.
आता कोण नाही, सांग.
हा.
हां, दे इकडे.
दोन हातचे घाला रोहिणी, पटापटा घाला. थांब का, काही नको करू, काही सुचत नाही मला.
पूर्ण पूर्ण पूर्ण.
घाला घाला लवकर. रोहिणी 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 रोहिणी.
झालं झालं झालं.
दोन घाला.
चार,
ते पण चार रुपये.
हां, आठ झालं.
हा.
एक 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 ग्रीन पण घाल बरोबर.
झालं.
जिंकली होती.
इकडे इकडे बघ.
ग्रीन ग्रीन पण टाक.
झालं.
किती आहे?
चार पाच सहा सात आठ नऊ.
नऊ झालं.
एक एक एक.
चेहरा करा जरा तिला, काहीतरी बोला.
झालं.
बघ किती आहे? तिच्या नऊ होत्या ना?
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
आठ. अच्छा, कोण? अच्छा, हां, दे रुचिका.
झालं.
चार, पाच, नऊ. आता कोण खेळतं?
हा, झालं. काउंट कर.
तीन, सात, सात झालं, सात.
सात झालं, सात. हो. Gift, gift. झालं.
चार, चार, चार.
किती झाले? झालं.
बापरे बापरे बापरे. चार, पाच, सहा, सात, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, बारा, बारा.
बारा केलं, बारा. आता कोण राहिलं? सगळे झाले.
सगळे आल्यात का? आता दुसरा कोणता खेळू आपण? हा जस्ट फनसाठी खेळू आपण. हा, खेळायचं अजून. आता कसं आपण आहे ना एक दोन पासून असं हे करतो ना, तर उलट करायचं. हं? म्हणजे कसं पंधरा, चौदा,
तेरा खाली पडला.
हा असं हं? असे करायचं, उलट जायचं, उलट.
हा, उलट जायचं, उलट. हो
आपण एकाच हाताने घालायचं ना?
हो हो.
हा, एकाच हाताने जायचं. थांबा, थोडेसे ना असे हे करते असतं.
हम्म.
टायमिंग चालू केला तू? हा, ठीक आहे.
तर चला आता हा गेम पण खूप छान असा झाला. तर आता इथे ना एक मजेशीर गेम खेळणार आहोत, विस्पर गेम. तर तो कसा खेळायचा हे इथे ना मी बायकांना आहे ना समजून सांगत होती आणि तुम्हाला पण आहे ना पुढे गेल्यानंतर कळेल. खरंच खूप म्हणजे एन्जॉय केलं आहे आणि मेन म्हणजे इतकं हसलो आहे, पोट दुखोस्तर आणि डोळ्यातून अक्षरशः पाणी आलं, एवढं हसलो आहे आम्ही.
मागं बघायचं नाही.
थांबा, एवढंच ना? नाही, थांबा. हम्म, बरोबर करा. हम्म.
हा,
तिकडं तिला
तिला तिला
बरोबर आलं माझं.
हा कर ना. तुला ज्या मावशींनी जी स्टेप सांगितली ना तू ती कर.
हा, असं असंच करायचं.
त्यांनी सांगितलंच नाही.
मावशी असं नाही, असं नाही, सांगा तिला. तिने का सांगितलं ना तुम्हाला? हा
आता इकडं काय आहे? तिकडं पुढं पाठ आहे.
हा, आणि आता तिला टर्न करायला लावा आणि सांगा तिला तुम्ही जे तुम्ही जे बघितलं.
माग बघायचं नाही.
हा, बघायचं नाही कोणीच. हा हा, बघ तू इकडे.
वेगवेगळं नाही आहे ना.
हा हा, काय करायला सांगितलं? कोणती स्टेप सांगितली ती सांगा. नाही नाही, तू स्टेप नाही सांगितली का?
सांगितले ना.
हा, तिने कोणता डान्स केला ना?
परत परत सांग.
हा, बघ तू तिकडे बघ. हा, तू तिकडे बघ.
मी अर्ध विसरून गेले.
हा, बघा ती काय सांगते.
माझ्याकडे इथं बघ. ती काय करते ते बघा.
अशी बघा ना.
हा,
हा.
नाही नाही, कळणार नाही.
बरं, जेवढं जमेल तेवढं करा, जेवढं जमेल तेवढं.
नाही अगं, आपण हसण्यासाठी कर. नाही जमणार आता. काय करता?
अरे देवा, मग तुम्ही इकडे या. तू तिला तिला सांग.
आता परत सांगू का?
हा, तिला सांग परत.
हा,
हा, ए, बघू नको तू.
काय काय सांगितलं? काय सांगितलं?
हा, बरोबर बरोबर. हा, पूर्ण बघून घ्या, ती काय करते ते पूर्ण बघून घ्या.
बघा बघा बघा.
नो चिटिंग, चिटिंग नाही.
काय दिलू,
हा, असं कर.
सांग दिलूला आता.
फिरव सगळीकडे, फिरव कॅमेरा.
सांग ना दिलू तिला.
हा, तिला सांग.
मी ते तीन वेळा केले.
सेम सेम.
डान्स कर तू पण आणि ते डान्स कर. माझ्या मागं बघ आणि डान्स कर.
हा, बघा बघा.
कर कर तू कर. जैसा उसने किया ना वैसा करो सेम.
काय केलं तिने? तिने काय केलं? मी कसं होतं दाखवते, मी कसं होतं ते दाखवते.
हा, कर कर तू आता कर, काय केलं होतं?
मी असं केलं होतं, असं केलं होतं आणि असं केलं होतं.
मी बरोबर सांगितलं होतं की नाही?
नाही, चुकलं होतं तुमचं.
असं सांगितलं पल्लवीने मला असं आणि मग असं असं.
तर बघितलंच तुम्ही गेम, खरंच खूपच हसलो. तर आता हा आहे गेम साडीसाठी. तर काय करायचं आहे, हे जे बॉल आहे तर ते ना त्या बादलीमध्ये टाकायचे आहेत. पण आहे ना जो फुगा दिलेला आहे मी, हा हा फुगा आहे ना खाली न पडता आहे ना ते सगळे बॉल आहे ना त्याच्यामध्ये टाकायचे. ज्याचे जास्त तो विनर आणि त्याला साडी. तर बघूया आता आपण कोण विनर होतोय.
बॉल टाकल्यावर मग काय होणार आहे?
झालं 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 झालं.
चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा.
तेरा. हा ठीक आहे. हा हा कर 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 कर. अरे अरे तसं नाही, तसं नाही, बॉल वरतीच ठेवायचा. अरे अरे अरे, आउट आउट आउट.
चार, पाच, सहा, सातच आहे.
हम्म ठीक आहे.
आणि पडला ना खाली बॉल.
हा नाही नाही, असं हळू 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 पडून लागून नका घेऊ. अरे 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 अरे,
झालं झालं झालं.
किती आहे बघ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
बारा. आणि हिने किती केले होते?
तेरा.
तेरा. हम्म. चला आता कोण आहे? अरे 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 आहे.
आलं, आलं.
दोन दोन टाकले निकिताने.
ए एक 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 टाक, एक एक टाक. आउट झाली, आउट झाली. करायचंय कष्ट. हा
दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा.
मोठ्याने कर. अकरा. तेराचा रेकॉर्ड मोरा कोणीतरी.
एक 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 एक.
पडतात ते पडताना खाली. गेला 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 गेला. अरे अरे बॉल कधी टाकशील?
आपणच फायनली फुटला असतो. किती झाले? सात बॉल आहेत.
सात.
सात आहेत, सात. हा आता कोण राहिलंय? आई बाई,
बाई गं, माझा पाय पडत आला. हळू हळू पाय झाला.
हळू खेळा, उद्योग नका करू.
नाही लागलं.
नक्की का? थंबनेल वरती आज येणार.
नाही ना नीता मावशी.
बस बस एकच. मुरगळा नाही ना? सावकाश खेळा, काही गडबड नाहीये. लागलं का बघ रे त्याला. अरे देवा, अरे देवा,
झालं झालं झालं.
झालं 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 झालं.
चल पल्लवी.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
का ग? खेळ. हम्म चला चल ग, सावकाश चप्पल काढा वाटलंस तर.
करू का चालू?
हम्म
वर जरासा उडून.
झाला झाला झाला.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा.
अगं ते जाईल, मी पडून जाईल बाई आणि चप्पल नाही.
चौदा मोडला रेकॉर्ड.
अवसर नाही.
हा मावशी, जेवढं जमेल तेवढं, असं काही नाहीये, एवढं काही नाही असं.
जय.
पडून दे पडून दे, काही हरकत नाहीये, एन्जॉय करा फक्त.
नाही.
राहून दे, जसं जमेल तसं खेळा, काही नाही.
कमान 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 बाबा बाई, कमान बाई, कमान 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 बाई, कमान कमान.
झालं, झालं, झालं.
झालं बघ.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
हम्म आता चल ग. हम्म
One two three start. Pallavi, come on. Pallavi, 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 Pallavi. तेवढ्या जोरानं पडू नका, हळू हळू. ते जाईल जाईल. वर गेलं तर
<laughs>
झालं, झालं, झालं.
बघ किती आहे.
बरोबर आहे.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा.
तेरा. विनर.
येणार.
चला.
तुम्ही बी खेळा की. खेळा खेळा, चला चला चला. तुम्ही कसं
थांबा, टायमर चालू करून द्या. हा हा झालं, झालं, झालं. काउंट कर.
असतील नाही. हा
सहा, नऊ, अकरा, अकरा.
चला.
साडी येणार.
आवडली का दामिनी? तर चला आता इथे ना छानसा असा गेम खेळून झालेला आहे. साडीसाठी जो गेम खेळला तो तर कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंट्स करून सांगा. मस्तपैकी साडी कोणी जिंकली हेही तुम्ही बघितलं. तर चला आता इथे ना सगळे काही गेम खेळून झालेले आहे. तर आता इथे ना मी हळदी कुंकू देते सगळ्या बायकांना आणि वानसाठी मी इथे ना किसनी आणली होती, तर ते वाण म्हणून मी आज देणार होती. तर बघू शकता तुम्ही छानसं असं आहे ना मस्त गेम पण खेळून झाले. आणि आता इथे ना हळदी कुंकाचा कार्यक्रम पण होतोय. आणि त्याच्यानंतर आहे ना मग मी जे नाश्त्यासाठी आणलेलं होतं ते पण आम्ही ना सगळेजण आता इथे नाश्ता करणार आहोत. तर आहे ना त्याचं मी काही ना असं शूट नाही घेतलं मी. आणि नंतरून आहे ना कारण की मला जायचं होतं माझ्या नंदेकडे ना हळदी कुंकू होतं आणि म्हणजे माझ्या नंदेची जी मुलगी आहे ना तिच्या इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता आणि तिच्या मुलीचं आहे ना बोरन्हाण पण होतं म्हणजेच रिवाचं. तर तिथे मला जायचं होतं. तर मग आता इकडचं सगळं काही आवरून आहे ना मग मी तिकडं जाणार आहे. तर ते तुम्हाला आहे ना थोड्या वेळाने पुढे एक दिसेलच म्हणजे व्हिडिओच्या पुढे.
अगं मग त्यांचा फोटो कसा आहे?
तर चला,
हा इकडे एका साईडने या तुम्ही, या आता. ऐका ना, ओवाळले आता इकडे येऊन जा एका साईडने नुसतं.
तिला वाटलं खायचंय.
पूर्व धर्म. चला परत काकी आणि आजी नंतर. रिवा ये ते व्हिडिओ करत देत. साकू मामी ए ये ग इकडे ये ना ये.
हा, हे हे वाले पहिले तुझ्या हातात ठेव, मी अजून देते तुला. हे जपून ठेव. थांब, आपण अजून ठेवू.
तर चला मंडळी, आजचा हा व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ, म्हणजेच कंपनीमधलं हळदी कुंकू, सगळ्या बायकांचा गेम आणि गेम खेळल्यानंतर जी मजा मस्ती आली आहे ती पण, आणि त्याचनंतर साडी कोणी जिंकली हेही तुम्ही बघितलं. तर कसं वाटलं आजचा हळदी कुंकू हेही मला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि आता इथे बोरनांसाठी आली होती तेही झालं आणि छान असं मी हळदी कुंकू पण घेतलेलं आहे. तर चला मग आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. नक्की कमेंट्स करून मला सांगा. तर चला भेटूया मग आपण अशा छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.